साताऱ्यातील कोलोडीमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हचं हिट अँड रन प्रकरण. बेधुंद कार चालकानं पाचवीतील मुलीला चिरडलं, मुलगी जागीच ठार तर आरोपी फरार. गावकरी आणि नातेवाईक संतप्त. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कोलवडी या ठिकाणी काल सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एका बेधुंद कार चालकानं पाचवीमध्ये शिकत असलेल्या जान्हवी जगदाळे हिला जोरदार धडक दिली. यामध्ये जान्हवीचा जागीच मृत्यू झालेला आहे. विरुद्ध दिशेने वेगात गाडी चालवताना हा अपघात झालेला आहे. या घटनेनंतर पळून जात असताना पुढे काहीच अंतरावर दुचाकी स्वारांना धडक दिली. यामध्ये दोघे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून त्यांच्यावर यशवंत रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हचं हे प्रकरण असून पोलिसांनी या प्रकरणाला गांभीर्यानं घेतलं नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. तर ही घटना काल घडून सुद्धा पोस्टमॉर्टम करायला जिल्हा रुग्णालयामध्ये वेळ लागला. पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नये. जोपर्यंत आरोपीला समोर हजर केलं जात नाही तोपर्यंत मुलीची बॉडी ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईक आणि गावकऱ्यांनी घेतला असून पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
काय काय तक्रार करते?
तक्रार अशी आहे, बॉडी गाडी घातली, बॉडी बाहेर काढली आणि आता शॅम्पल घेण्याकरता बॉडी माघारी बोलतो.
हा हा सर. हा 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 हा. अहो, ते तुमच्या साहेबांचा फोन आला सर.
मला कळलं ते, मला कळलं हे असंच आहे सगळं.
हा हा.
जेव्हा SP साहेबांचा फोन केला ना तिथं, तेव्हा तुम्ही हे सगळी सूत्र आली परत.
बरं बरं. नाही नाही नाही, SP साहेबांचा नाही.
बरं नसेल नसेल, का आणली परत, का आणली परत, का आणली परत?
बरं ठीक आहे, ठीक आहे. नाही परत आणली. मग आता का बरं ठीक आहे, जाऊ दे.
शॅम्पल घ्यायला बोलवलं माघारी.
मी आता
हे नाही चालणार. आता नेणार नाही मी इथनं, आता नेणार नाही मी इथं, आता अजिबात नेणार नाही.
आता नाही बॉडी घेणार.
आता नाही आम्ही हातात घेणार बॉडी.
नेलेली माघारी आणली आम्ही बॉडी.
कोणी कोणी दिली होती बॉडी?
विचारा दिली होती का नाही? माझ्याकडे व्हिडिओ आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हा, अरे कशी काय दिली त्यामुळे आम्हाला माहित नव्हतं सर.
काय माहित नव्हतं. हा आजचा प्रकार नाहीये.
ते
सिव्हिलला हा आजचा अनुभव आहे का?
मग काय केलं
इथनं हल्ली ना गाडी,
काय झालं काय?
बॉडी नाही
हा, थांब साहेब,
इथनं गाडी हल्ली का नाही?
दिली तर मग काय केलं?
गाडी हल्ल्यावर जाऊन दे.
इथनं गाडी हल्ली ना.
बॉडी दिली नाही मग गाडी तर
आमच्या समोर बोल काय येते,
सर
भरलेली ना.
माझ्या समोर बोल काय येते, माझ्या समोर काय असेल ती बोल.
चिडू नका सर, चिडू नका. हा विषय काय हे तसं काय?
मग काय केलं तू? बॉडी दिली नाही तर मग काय केलं?
ओ ओ दादा, बर बर.
आम्ही बॉडी हातात नाही घेत जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हातात घेत नाही.
ऐका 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 ऐका, हा अनुभव तुम्हाला आजचा आहे का?
आता बॉडी घेत नाही बॉडी मी आता.
पोलीस स्टेशनला हा अनुभव आजचा आहे का? का ह्यांना आजचा आहे?
मग काय केलं तू? केलं काय मग?
हा विषय काय एवढं हे नाहीये, आपलं सगळं झालेलं आहे.
फिरून आलो का तू जाऊन? बागेत नाही आलं का फिरून तू? मग काय केलं तू? मग काय केलं तू?
ठीक आहे, बरं रोहित जाऊ दे.
त्यांचा विषय सोडा.
बरं सर, राहू दे, राहू दे.
त्यांना ज्या सूचना मिळाल्या त्यांना जी सूचना मिळाल्या
नाटकं सांगतोय तुम्हाला.
नाही नाही, तो ते नाही, तो
त्यांनी माघारी बोलवलं की तुमची काय व्यवस्था ती आम्हाला कळाली. आता जर तुम्ही म्हणत असाल माघारी जावा,
मग झोपला होता एवढा उशीर तुम्ही.
नाही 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 सर, जाऊ दे सर, झालंय सगळं.
असं नाही चालणार, असं नाही चालणार. गेलेली गाडी माघारी आली ना, आता नेणार, आता नेणार नाही.
नाही, चुकीचं बोलवलंय.
गाडी माघारी वळून आली, आली का नाही तरी सांगावं.
आता कोरेगावच्या PI ना बोलवा, इथं बोलवा,
अरे तसं नसतं
कोरेगावच्या
नाहीतर SP ना बोलवा.
आता जे ज्यांनी सांगितलं ना शॅम्पल घ्यायला, ज्यांनी सॅम्पल घ्यायला सांगितलं त्यांना इथं बोलवा.
PI इथं बोलवा, SP ना बोलवा. या गुन्हेगारांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हातात
आता
तोपर्यंत बॉडी नाही हातात तुम्हाला काय
घेत नाही बॉडी.
गुन्हेगारांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हातात घेत नाही बॉडी.
या ठिकाणी काल झालेला हिट अँड रनचा जो प्रकार होता, त्या प्रकारातून काल बॉडी इथं आणली आहे आणि तिथं PM करताना रात्री PM झालं या गाडीचं, बॉडीचं. आणि आज काय आता पुन्हा बॉडी ताब्यात देऊन ती बॉडी परत गाडीत घालून आता फक्त कोरेगाव पोलीस स्टेशनचा फोन आला म्हणून शॅम्पल करायला बॉडी परत आतमध्ये घालताय. एकतर पोलीस स्टेशननी कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही. अद्याप आरोपी फरार आहे. आरोपी आम्हाला असं कळतं की मेल करून कंप्लेंट देतो आणि तो सांगतो की मला माराच्या भीतीमुळे मी निघून गेलो. ह्याला पोलीस स्टेशनला जाता येत नव्हतं, तिथं थांबता येत नव्हतं. ह्या असा सगळा प्रकार प्रशासनाचा चालू आहे. पोलीस स्टेशन असू द्या नाही तर इथं सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, रात्रीपासून बॉडी इथं असताना सुद्धा ह्यांच्याकडून साधं PM आणि शॅम्पल घेण्याचं काम होत नाही आणि पोलीस स्टेशन आत्ता सांगतं बॉडी ताब्यात घेतल्यानंतर की यांची शॅम्पल घ्या म्हणून. या बाबतीमध्ये अखंड कोलवडीकर ग्रामस्थ हे प्रचंड संतप्त आहेत. आम्ही सातारा पोलीस स्टेशनला इथून बॉडी घेऊन जाणार आहे. जिथं पोलीस कंप्लेंट केली त्या ठिकाणी बॉडी ठेवणार आहे. तिथून जर दखल नाही घेतली, आरोपीचा अटक जर नाही झाली तर आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, तिथून त्याचं दहन होणार नाही, पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन आमचं होणार आहे.
नक्की काय प्रकार झालाय?
हा प्रकार पळशीच्या बाजूने येणारी स्विफ्ट कार हे बेदरकार पद्धतीने चालवून 100% तो पिलेला असं रॉंग साईडला जाऊन मुलगी जी साईडपट्टीने चालली होती त्या मुलीला उडवलं. ती मुलगी 20 फूट 7:30 वाजता काल झालेलं आहे. काल 7:30 वाजता त्या मुलीला उडवल्यानंतर 15 एक फुटावरती रॉंग साईडलाच पुन्हा एक दोन मोटरसायकलवाले वडील आणि मुलगा होता, त्यांनाही उडवलं. तो मुलगा आता यशवंत हॉस्पिटल सातारमध्ये ॲडमिट आहे, त्याचे वडील पण ॲडमिट आहेत, ती दोन्ही सिरियस आहेत. आणि अशा परिस्थितीत ती गाडी तिथून निघून न थांबता सातारा तिथून जवळजवळ 5-6 किलोमीटर अंतर आहे, तिथून भीमनगर या भागात ऊसाच्या रानात गाडी लपवून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर हा सगळा प्रकार हा ग्रामस्थांनी निदर्शनास आणला. पहिली प्रायोरिटी ग्रामस्थांनी दिली होती मुलीला दवाखान्यात नेणं आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचा पाठलाग करू शकलो नाही. परंतु नंतर गावातल्या लोकांनी ते पाहिलं, गाडी ऊसाच्या शेतात मिळाली आणि मग पोलीस स्टेशनला सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीनं हा प्रकार झालेला आहे.
किती वर्षाची मुलगी?
मुलगी फक्त इयत्ता 5वी ते 11 वर्षाची मुलगी आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.